छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्या माता होळकर, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद व संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य सरसेनापती मनोजदादा जरांगे पाटील यांना सर्वप्रथम या आझाद मैदानावरून वंदन करतो. मित्रांनो, कालपासून या ठिकाणी मनोजदादांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा या ठिकाणी एकवटलेला आहे. मला या ठिकाणी एक आवर्जून गोष्ट सांगा वाटती की संपूर्ण महाराष्ट्रात गणपतीचे दिवस असतानाही एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव आज मुंबईमध्ये येऊन सगळी मुंबई मराठामय आणि भगवामय झालेली आहे. वास्तविक पाहता दोन महिन्यापूर्वीच मनोजदादांनी सरकारला विनंती केली होती की हा प्रश्न निकाली काढा, परंतु सरकारला वाटलं मराठे आणि मनोजदादा मुंबईमध्ये येणार नाहीत, परंतु सन्माननीय न्यायालयाने उपोषणाला परवानगी देऊन या ठिकाणी सरकारची खरोखरच नाचक्की केलेली आहे आणि प्रामाणिक आपले जे लोक आहेत, गोरगरीब कष्टकरी गरजवंत मराठे यांचा विजय झालेला आहे. गेल्या दोन वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी अविरत प्रयत्न करत आहेत. आज खऱ्या अर्थानं लढाई अंतिम टप्प्यात आहे. मी गेल्या काल सुद्धा या ठिकाणी आझाद मैदानावर येऊन गेलो, परंतु माझी एक खंत होती की ज्या मनोजदादा जरांगे पाटलांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्रच नाही तुळस उपटून ठेवली बांधवांनो तुमच्या आमच्यासाठी, त्या मनोजदादा जरांगे पाटलांनी सहा सहा महिने त्यांच्या कुटुंबाची भेट घेत होत नाही. म्हणून मी ठरविलं या ठिकाणी माझं सर्व कुटुंबासह या ठिकाणी मी या ठिकाणी उपोषणाला हजेरी लावणार. आणि आज मला खरोखरच या ठिकाणी समाधान होतंय की माझं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी सगळे हजर आहेत. माझा मुलगा अमरसिंह, अस्मिता राजे आणि विशेष मला स्वाभिमान आणि कौतुक करायचंय माझी पत्नी वैशालीचं, एवढ्यासाठीच की चार दिवसापूर्वीच तिला सलाईन लावलं तरी सुद्धा तिने सांगितलं, जय मनोजदादा जरांगे पाटील, मुंबईमधून एक तर मराठ्यांचं आरक्षण मिळेल किंवा माझी अंत्ययात्रा निघेल, इतक्या ठाम मताने आपल्यासाठी लढतोय, मग आपण का घरात बसायचं? आणि मुंबईमध्ये आज फिरत असताना दोन दिवसापासून एक गोष्ट जाणवली, महाराष्ट्रातील मराठी बांधव तर आहेच, परंतु या ठिकाणी मुंबईतील मराठा बांधव ग्रामीण महाराष्ट्रापेक्षा जास्त चिडलेला आहे. त्याचं कारण आहे, मुंबईतल्या आत्ताच मी भुयारी मार्गातून येताना त्या ठिकाणी एका दहा पाच नागरिकांनी सांगितलं, ज्या देवेंद्र फडणवीस आणि या सरकारने या ठिकाणी आमची इतकी बेजारी काढली, त्यांना या महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत आम्ही फेकून दिल्याशिवाय राहणार. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी या ठिकाणी भेट दिली असता मनोज दादा हे आपलं दैवत आहे, त्यांना जपायचंय. आपल्याला कुठल्याही शासकीय यंत्रणेच्या कुणाच्या गाडीवर खडा सुद्धा मारायचं नाही, पोलिसांना काय बोलायचं नाही. दादांनी सांगितलंय शांततेत तुम्ही चला, गणपती झाल्यावर ह्याच्यापेक्षा पाच पट लोक या मुंबईत दाखल होणार आहेत. आणि सरकारला मात्र यावेळेस निश्चितच या ठिकाणी मराठ्यांचं आरक्षण दिल्याशिवाय मार्ग नाही आणि आपला विजय गुलाल घेऊन विजय मिरवणूक निघणार आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. या गोष्टीचं दुःख होतंय. आपण मला या ठिकाणी एक दुःख होत आहे, आपण सुद्धा सध्या गणपती भक्त आहेत, आपण सुद्धा हिंदूच आहेत, आपण सुद्धा या संस्कृतीला मानणार आहेत. मग छत्रपती शिवराय आणि गणपती आझाद मैदानावर त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. मी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, अमितजी अमित शहा जे आलेले आहेत तिथं, त्यांना निमंत्रित करतो, तुम्ही सुद्धा या ठिकाणी गणेश भक्त आहेत ना, आम्हाला नावं ठेवत होतात, या ठिकाणी गणेशाची आरती तुम्ही येऊन करावी आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल टाकावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्व महाराष्ट्रातून आलेल्या मर्द मावळ्यांचं, दर्याखोऱ्यातल्या मुंबईतून आलेल्या मावळ्यांचं या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करून आपली सर्वांची रजा घेतो. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.